राधे बाई. आमच्या मनीची बघा किती वस्ती चालू आहे. इथं आले की तिथं जाऊ दे, इथं आले की तिथं जाऊ दे, उगाच जाऊ दे येड्यासारखी. ती बघा, ती बघा, आता जाऊ दे, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा, ती बघा. तिथे नसेल बस. हे आमचं पूर्ण मोठं घर. अंदर बसवतोस ना, एकदम चांगलं आहे. ऐकतो पण सगळ्यांचं ऐकतो. एवढं पण मोठा नाही आलाय, छोटं आहे. हे वियाली पाच सहा दिवस झाले.
असा दिवस का चीक वगैरे काढलं की नाही?
हां, काढलेलं पण संपवलं.
खाऊन झाला?
हो.
हात लाव वासराला.
आम्ही यांना भेटतो आता. असं कुठं काय? चल, हॅलो हॅलो बाई. आता बघा आमची एक गाडी जाते, तिचं नाव सायलो सायलो सायलो. हे बघा, आम्ही आता गणपती घ्यायला जातोय फिरायला, म्हणजे गणपती आणायला. तर बघा, बघत राहा नजारा सगळा. काय काय तुम्हाला दिसतंय ते नंतर आम्हाला सांगा कॉमेंटमध्ये.
टर्न मार. चिखल आहे.
हे बघा मित्रांनो, हे आमचं जंगल.
वरती कर.
आता आता असं हातातच घे.
बरं झालं ना.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया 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 मोरया.
चार नको. हा?
ॲज युजल गुरव आणायला आपण चाललेलो आहोत.
हा मित्रांनो, आता बघा तुम्हाला मगाशी आम्ही सांगितलेलं ना, तिथूनच आम्ही जात आहोत गुजर आणायला. मगाशी तुम्हाला आम्ही छोटूसा एक बाळ दाखवला ना, तो एक गाय आहे. तुम्हाला आता तुम्ही तुम्ही बघालच ती गाय पंधरा वीस मिनिटांनी. आम्ही जरा थोडे लांब
व्हिडिओ माझा आणि हा कशाला मध्ये मध्ये बोलतोय?
आम्ही थोडे लांब चाललोय म्हणून.
अरे व्हिडिओ मी बनवतोय ना, मग तू कसं काय बोलतो मध्ये मध्ये?
हा मी बोलतोय मी बोलतोय.
मस्तपैकी आता कोकणामध्ये गणपतीमध्ये तुम्हाला अशी हिरवळ पाहायला मिळते सगळीकडे.
ही बघा.
आणि या जंगलाच्या वाटेतनं आपण चाललेलो आहोत. खाली चिखल बघा बाबा.
आणि मी माझ्या मोठ्या भावाचा बाब्या, तर मला बाब्या बाब्या बोलत होते. मुंबईला जरी जाऊ तरी पण बाब्या.
काल रात्री तशी हायवेला फार गर्दी होती आणि बसेस थांबून थांबून येत होत्या. सकाळी तरी त्यांनी लवकरच, संध्याकाळी मी मुंबईला चार वाजता बसलो आणि सकाळी एक सात वाजता उतरलो या गावाला आपल्या.
इथं गावाला आल्यावर सगळ्यांना मजाच वाटत असेल. मी गावचा, माझा तो मोठा माझा मोठा भाऊ मुंबईचा.
हे बघा, असे वेगवेगळ्या कलरची फुलं तुम्हाला आपल्याला इथे बघायला मिळतात. लाल कलर आहे, पिवळा कलर आहे.
चल ना बंडोला
गाय तिकडे बांधून ठेवली की काय केले?
बाजून बोललो. चल ना.
थांबतो काय आणू इथे घेऊन येईल ना.
नाही
आता दुपारचा टाईम आहे, इथे पाणी वाहत असतं, धबधबा आहे छोटासा, पण दुपारच्या टायमाला आपण नाही जात, त्याच्यामुळे मग आम्ही ते कॅन्सल केला प्लॅन. नंतर बघूया मागे पुढे.
याच्यामध्ये एक हे असतं, बी असतं, ते पण खाल्लं ना तो आपल्याला चांगलं वाटतं. म्हणजे काय असतं काय माहिती, कोणतं बी असतं पण खायचं असतं.
आम्ही ते पूर्ण जंगलात ती गाय शोधतोय. ती गाईला जो दांड्याने बांधली होती तो दांडा तोडून आता आमच्या घरी गेलेली आहे आणि आम्ही असं पूर्ण जंगल भटकतो इथे तिला शोधता शोधता. म्हणजे गुरं अशी पण हुशार असतात. पावसाळ्यामध्ये हे जंगल फिरायलाच मजा येते. सगळं माळरान तुम्हाला हिरवगार. थांब, मस्त आहे ना इथे. इथे जसं थांबावं असं वाटतं ना, शांत हिरवगार आहे सगळं.
पण इथं भूत आहे.
काय बोलतो
हो चल तू बघ. चल.
का तू घाबरला की काय इथे? हां चल चल चल. ॲक्च्युली खरी गोष्ट आहे, जास्त एका ठिकाणी थांबायचं नसतं अशा वेळेला. तर आम्ही पण इथनं पटापट जाण्याचा, बाहेर पडण्याचा प्रयत्न करतो आहे. आमचा बारक्या बोलला पटापट निघा.
माझ्या मोठ्या भावाला, तो आता बारावीत आहे, त्याला आणि मला माहिती आहे. हा जो माझा ऑफिसचा भाव आहे त्याला नाही माहिती.
अच्छा, म्हणजे मला नाही माहिती, या लोकांना जास्त माहिती आहे असं त्याचं म्हणण्याचा अर्थ आहे, बरोबर ना?
हो,
हे मनी,
हे आमच्या मनीला मी आता डान्स शिकवणार आहे.
हे म्याव बाबू, त्या मस जास्त मस्ती नको करू हा, लहान आहे अजून.
कधी कधी येऊन माझ्या कुशीतच झोपते.
झोपणार ना, घरातली आहे ती मांजर.
ही मुलगी म्हणून आम्ही आम्ही तिचे नाव मनी ठेवले.